Hello everyone, welcome back again to new vlog. आणि आता आजची तारीख आहे चार आणि आम्ही चाललो आहोत आत्ता nashikला. तर आम्ही मध्ये थांबलो आहोत सी एन जी भरण्यासाठी. आणि मी तरी फर्स्ट टाइम चालले nashikला. जा, तू गेला आधी? आपण जाणार आहे फर्स्ट टाइम. इकडे बाकीचे आमचे सगळे म्हणजे मम्मी पप्पा ताई युवांश थांबलेले आहेत. आणि आम्ही nashikला जातोय, माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे, सो आम्ही लग्नाला चाललेलो आहे. तर तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट राहा आणि vlog कंटिन्यू पूर्ण बघा. सी एन जी भरून झाले आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला लागलोय. आत्ता बदलापूरपासून पुढे जाऊ.
आणि जाता जाता तिथे टिटवाळ्याचं सिद्धिविनायक मंदिर लागलं, तर पप्पा बोलले की चला आपण दर्शन घेऊन घेऊयात, कारण मग परत आपलं काही येणं होणार नाही, योग आलाय तर मग आपण चला दर्शन घेऊयात. आणि सकाळची वेळ होती त्याच्यामुळे गर्दी पण अजिबात नव्हती आणि छान आमचं दर्शन पण झालं. आणि तुम्ही पण इथे बाप्पाचं दर्शन घ्या आमच्यासोबत. आणि छान आमचा मस्त प्रवास चालू झाला होता. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे पोरं पण आमची इथे बघा झोपून गेली होती आणि थोडा वेळ झोपले आणि लगेच त्यांची झोप पूर्ण झाली. आणि उठल्या उठल्या त्यांच्या तोंडाची लगेच चक्की चालू झाली आणि नॉनस्टॉप त्यांचं म्हणजे जेवढं जागे होतं ना तेवढं ते युवांशचं सारखं खाणं चालू होतं, त्यामुळे त्याला उलटी पण झाली होती, लगेच सगळं त्यांनी बाहेर पण काढलं होतं. आणि सकाळी आम्ही लवकर निघालो होतो तर खूप भूक लागली होती. सकाळी सहाला निघालो आणि आत्ता जवळपास बारा वाजले होते, काहीच खाल्लं नव्हतं, खूप भूक लागली तर आम्ही इथे नाश्त्याला थांबलो होतो.
ऐ, काय पाहिजे तुला? काय पाहिजे ते सांग. इकडे बघ, आईस्क्रीम नाही खायची, ते ओरडतात, ते विकायला नाही ठेवली आहे, अशीच ठेवली आहे. इकडे बघ, समोसा खाये मस्त बघ कसे. समोसा घे ना, समोसा. नाही आईस्क्रीम, जा तू, तुला देणारच नाही आईस्क्रीम, जा. तू काय खातोय रे म्हणे? काय खातोय?
कांदा भजी.
कांदा भजी. आणि या दोन उपासाचे मेंबर आहेत, चिवडा खाऊन खात बसले.
आता यांना इथं उशीर झाला, ते इथं आता आवरायला लागलेत सगळे.
झालंय आमचं आवरून. म- मम्मी, ताई आणि मी आणि युवांश आणि म्हणे आम्ही आज चाललोय. आणि पप्पा आणि सौरभ दादा मागून येत आहे. आणि आम्ही आता चाललोय हॉलमध्ये, पोचलोच आहे. म्हणे ए इकडे बघा. मम्मी गेली डायरेक्ट जेवायला थांबली आहे.
अरे पण काय म्हणते, हॉल कुठे आहे?
अरे तो आला कधी आम्हाला माहितीच नाही. आम्हाला वाटलं तर पप्पांच्या बरोबर गेलंय.
मी ओमकारला फोन केला.
नमस्कार. काय बरे? हा, काय काय बघून पळते काय आम्हाला?
आई, आम्ही बघितलंच नाही तुला.
बघून पळते काय म्हणलं?
पण नाही बघितलं मी. बघित अगं बघितलंच नाही मी.
आता आम्ही इथे आलो होतो ना.
पण मी बघितलंच नाही ना.
तू कधी आली?
आम्ही कालच आलोय.
काल. काल म्हणजे मला वाटलं काय.
आत्ता इकडे आत्ताच आलो.
हा ते मी बघितलं स्टेटसला काल.
मी बघितलंच नाही तुला.
स्टेटसला बघितलं तू काल आलेली ते हळदीच्या बघितलं आम्ही.
हा हा, हळद नाही, उशिरा आली त्यांनी.
किती रात्री हळद लागली?
अगं मी आत्ताच आली तुमच्या मागे. हो, बारा वाजता. आम्ही नव्हतो.
रात्री बाराला? बापरे.
आम्ही नव्हतो पण रात्री हळ- हळदीला हळदीला नव्हतो आम्ही.
ही कधी आली आमची?
त्या कालच आल्या ना?
इथे इथे आता आली का?
हो, इथे आत्ता आल्या त्या.
इथे आता आलीस का? नवरीबाई आमची आत्या, दोन दुसरी आत्या, तिसरी आत्या पहिल्यांदा एका व्हिडिओ मध्ये दिसतील. जेव्हा युट्यूबला टाकेल तेव्हा सगळे बघतील.
जावई काय कोण बघतंय आम्हाला?
जेव्हा युट्यूबला टाकेल तेव्हा सगळे बघतील.
चालेल चालेल.
हा,
वाट पाहत होतो तो क्षण आता या ठिकाणी आलेला आहे. चिरंजीव अक्षय आणि चिरंजीव सिद्धार्थ यांची तृप्ती दोघांनी आपली
चिंतामणी स्तेवर लेण्या.
अच्छा खुर्ची घेऊन आली. कशाला आणली? कशाला आणली? तुला बसायचंय? तू काय करणार आहे बसून? खाणार? काय खाणार तू? हे काय ह्यातलं काय खायचं तुला? भाजी खाणार ना? पुरी भाजी खाणार ना तू? मी घेते तुला जवळ, थांब. आम्ही चारते, तू थांब ना तिथेच. ओय मी चारते, तू थांब. हा तू पाडून टाक. मी बोलते साडी पाडून टाक. युवंश झालं नाचून तुझं भरपूर त्याच्यावर. धर.
मस्तपैकी जेवलं वगैरे आम्ही, नवरा नवरीबरोबर फोटो वगैरे काढलो आणि ते बाहेर आलो. आणि यांचं काय इथे गार्डनमध्ये मस्ती चालली आहे.
शी सोनू उठ, लोळतोय काय, उठ लवकर.
बसून घे.
येडा येडा युवांश नुसता येडा,
ए कोणावरून शिकला तू असं?
उठ. चला पावणे चार वाजलेत, लग्न वगैरे लागले, सगळं झाले आणि जेवण वगैरे. आत्ता आम्ही निघालो आहोत घरी जाण्यासाठी. आणि इथे जाम गरमी आहे, गरमी आहे ना, त्याच्यामुळे अवतार खूप खराब झालाय. आणि आमच्या पोराला लय ऊत आलेलं आहे, आम्ही त्यांना पन्नास वेळा शोधायलाच फिरतोय, त्यामुळे काय vlog दहा वेळा काढायला जमत नाही. दोन दोन मिनिटाला दोन दोन मिनिटाला पोरं गायबच होतात. गाडी आली आमची गाडी, चटकेवट गाडीत बसा आणि शिस्तीत घरी निघा. ए हिला कुठे घेऊन चालले? ये चल ना, कुठे चालली तू? अरे आम्ही कुठे बसायचो?
पुण्याला
पुण्याला. गाडी पुण्यावर जाणार आहे का? बाई काम जोरात आहे. जा चल आत बस, चल लवकर.
लस्सी विस्सी दोन तीन ग्लास ताक मारून आले ते.
कोण कोण?
ते
कुठे रे
काका? कोण कोण?
दाजी.
दाजी. यांचे दाजी आम्हाला मट्टा प्यायला घेऊन जात आहेत. कुठे आहेत दाजी? ओ दाजी,
हे बाबा, या झाडापाशी कुलकर्णी बोर्ड आहे, तिथे थांबा.
अच्छा नाव यांची पायी पालखी आहे काय? बापा बोलतात ते पण खुश झाले असेल एवढी लोक जेवायला आली. तो बोलला का मोठा टेबल द्याऊ का? काय पोरींना पाठवू? काय पाठवू? व्हिडिओ बघतील ना, व्हिडिओ बघतील. आणि मी सांगते ना व्हिडिओ मध्ये, आमच्या पप्पांचे दाजी आमचे काका आम्हाला घेऊन आलेत लस्सी प्यायला. वा वा, आम्ही बोलायला पाहिजे वा वा वा. आज पार्टी आज काकांकडनं. पाहिजे ते सांगा, नाही ते इथेच बसून राहू. त्याला वाटलं असेल बसायला आलेत काय म्हणून बोलले ते. मग अशी इतकं घाण फिल्टर लागला होता, जाम बेकार तोंड दिसत होता, आता जरा चांगलं दिसतंय. किती आणले इकडे? सगळ्यांना दिलंय. मग इकडे कोण राहिले? आपण चार, एक दोन तीन चार, एक कमी आहे.
तीन तास कंटिन्यू ट्रॅव्हल केल्यानंतर आम्ही एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे. काहीतरी खातो किंवा चहा वगैरे पितो. बिसलेरी काढा. आहे बघा त्याच्या बाजूची थंड आहे. तू तर काय आपला तोंड बंद ठेवू नको. गाडीत पण तुझं तोंड चालू आणि इथे पण तुझं तोंड चालू. काय पितोयस? काय ते? ऍपल? ऍपल. मी मम्मीला पाण्याची बाटली देऊन येते आणि माझ्या फोनची बॅटरी सुद्धा आता दहा टक्क्यावर आलेली आहे. मी आता थोडा वेळ बंद करते.
इकडे सगळ्यांनी थोडं थोडंसं खायला प्यायला गेलं घेतलं होतं. खूप दमायला झालं होतं, मला तर खूप डोकं दुखत होतं. तर मला ना चहा प्यावंसं वाटला होता, पण चहा काही ते मिळाला नाही. It's okay, ठीक आहे. मी आता vlog इथेच एंड करते. vlog आवडला असेल तर Like, share and subscribe नक्की करा. Bye bye.